गडहिंग्लज तालुक्यात गेली चार दिवस संततधार पाऊस चालू आहे. सर्वत्र पाणीच पाणी होत असताना आपण आज पहाटेपासून पाहतोय की चंदगड गडहिंग्लज राज्यमार्गावर जो भडगाव पूल आहे, या भडगाव पुलावर सकाळपासून पाणी येण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता दहा वाजलेले आहेत. दहा वाजता जर पाहिलं तर भडगाव पुलावर पाणी आलेलं आहे. किमान अर्धा फूट हे पाणी हे आता भडगाव पुलावर आलेलं आहे. माझ्या इकडे मागे पाहू शकताय, सकाळपासूनच इकडे पा, पा सकाळपासूनच या भडा भडगाव पुलावर पाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. गेले चार दिवस जो संततधार पाऊस चालू आहे, आंबोली आजरा परिक्षेत्रामध्ये जो पाऊस चालू आहे त्यामुळे या हिरण्यकेशीच्या पात्रातून हा विसर्ग वाढलेला आहे आणि भडगाव पुलावर हे पाणी आलेलं आहे. यंदाच्या पावसाळ्यामध्ये पहिल्यांदा आज भडगाव पुलावर पाणी आलेलं आहे. दरवर्षी या भडगाव पुलावर पाणी येतं. सर्वांनाच प्रतीक्षा असते की कधी या भडगाव पुलावर पाणी येतं. सर्व गडहिंग्लजकरांची येथे गर्दी होते पाहायला आणि आज सकाळपासून या भडगाव पुलावर पाणी आलेलं आहे आणि दोन्ही बाजूनी हा रस्ता जो आहे हा रस्ता बंद करण्यात येणार आहे. भडगाव साईडला बॅरिकेड लावलेले आहेत. आता गडहिंग्लज साईडला थोड्याच वेळात बॅरिकेड लावले जाणार आहेत आणि ही जी वाहतूक आहे ही वाहतूक बंद केली जाणार आहे. खबरदारी म्हणून ही प्रशासनाकडून ही दखल घेतली जाणार आहे. एकंदरीतच पाहिलं तर काल गिजवणे, नेलजी, ऐनापूर आणि आज हा मुख्य जो भडगाव पूल आहे हा पुलावर पाणी आलेले आहे. त्यामुळे सर्व गावचा संपर्क हा तुटलेला आहे आणि असाच पाऊस चालू झाला तर पाणी ही वाढू शकते, पाणी पातळीत वाढ होऊ शकते आणि नदी वेस परिसरामध्ये देखील हा पूर येऊ शकतो, पुराचा परिणाम हा होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने सर्वांनाच किंवा नदीकाठच्या गावांना, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपत्ती आल्यास आपल्याशी संपर्क करावा असे देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.
हळू एकदम मध्ये जरा थांबवा, इकडे तिकडे करतो जरा. हळू घ्या.